Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
साक्री तालुक्यातील दहिवेलच्या एका नोकरदाराला पन्नास लाखांचे बिनव्याजी कर्ज देण्याचे आमिष दाखवून सुमारे दहा लाखांचा गंडा घालण्यात आला होता. या प्रकरणी धुळे सायबर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती. त्या अनुषंगाने कारवाई करत असताना पाच जणांना जेरबंद करण्यास धुळे सायबर पोलिसांना यश आलंय. सुमारे सव्वा लाखांची रोकड व सहा मोबाईल फोन असा मुद्देमाल चोरट्यांकडून हस्तगत करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की साक्री तालुक्यातील दहिवेल येथील अजय पाटील यांना तोतया बजाज फायनान्स लिमिटेड कंपनीच्या मॅनेजरचा फोन कॉल आला होता. त्याने पन्नास लाखांचे बिनव्याजी कर्ज देण्याचे आमिष दाखवले. यासाठी अगोदर विमा पॉलिसी काढण्याचे सांगितले. यावर विश्वास ठेवून अजय पाटील व त्यांच्या वहिनीने वेळोवेळी नऊ लाख नव्याण्णव हजार तीनशे रुपये जमा केले होते. मात्र पैसे भरूनही कर्ज न मिळाल्याने आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्यांनी police ठाणे गाठले. याबाबत कारवाई करून धुळे सायबर पोलिसांनी पाच जणांना जेरबंद केलंय.
दिनांक पंधरा डिसेंबरला आपल्याकडे एक फिर्याद दाखल झाली होती की अजय शिवाजी पाटील हे अ, साक्री येथे राहणारे आहेत. त्यांनी अशी एक फिर्याद दिली होती की बजाज फायनान्स लिमिटेड अकाउंटचे एक मॅनेजर आहे असं सांगून काही आरोपीने त्यांना अ, फोनवर आमिष दाखवले आणि तुम्हाला देखील आम्ही अ, काही कर्जाचं अ, पाच लाख रुपयाचं आम्ही कर्ज देऊ शकतो वगैरे असं त्यांना आमिष दाखवून त्यांच्याकडनं एकूण नऊ लाख ते नव्याण्णव हजार याची अ, अफरातफर करून त्यांच्या बँकेमधनं तेवढे पैसे ट्रान्सफर करून घेतलेले होते. त्या अनुषंगाने सायबर police स्टेशनचे इन्चार्ज पाटील साहेब असतील, ए पी I Kothole असतील, यांनी अतिशय मेहनत घेऊन अ, आता आपण अ, एकूण पाच आरोपींना याच्यामध्ये अटक केलेलं आहे. तर सुरुवातीला हा जो ग- तपास आहे हा कल्याणला सुरू झाला. आपली टीम कल्याणला गेली होती. तिथून विवेक सिंग आणि शिवम जयस्वाल यांना आपण ताब्यात घेतलं. त्यांच्याकडनं जो मुख्य सूत्रधार आहे त्याचं नाव आहे प्रल्हाद वाडणेकर, अ, हा nashikला आहे अशी एक माहिती मिळाली. त्याच्यानंतर आपली सायबरची टीम nashikला येथे गेली. nashikला तो मिळाला नाही, ती शिर्डीला अशी एक माहिती मिळाली. मग आपली टीम शिर्डीला गेली.
सदरची कारवाई जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय police अधिकारी ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक धनंजय पाटील, police उपनिरीक्षक कोठुळे, जगदीश खैरनार, भूषण खलाणेकर, राजेंद्र मोरे, अमोल पाटील, दीपक वसावे, तुषार पोद्दार, प्रसाद वाघ यांच्या पथकाने केली आहे. नागिंद मोरे, Daksh News, Dhule.